आज आपण छान अशी काळ्या मसाल्याची पाटवडींची भाजी बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. भाकरीमध्ये काला मोडून खाण्यासाठी छान अशी काळ्या मसाल्याची पाटवडी रस्सा अगदी चविष्ट भाजी तयार होते. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात प्रथम आपल्याला मसाला तयार करायचा आहे भाजीचा. तर मी या ठिकाणी 3 मीडियम आकाराचे कांदे उभे कापून त्यांना भाजून घेतलं कांद्यांना. नंतर खोबरं आहे, खोबरंसुद्धा किसणीवर किसून तेही भाजून घेतलेलं आहे. नंतर 1 ते 2 इंच अद्रक, 15 ते 20 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धी मूठ आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे अगोदरच. आता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्सरला छान बारीक दळून घ्यायचं आहे. याचा मस्त असा वाटण तयार करायचं आहे. 1 चमचा जिरं टाकायचं आहे याच्यामध्ये. ताटामध्ये मी तुम्हाला दाखवलं नव्हतं मसाल्यासोबत, तर जिरं पण टाकलेलं आहे. जिरं दळलं गेल्यामुळे त्याचा छान स्वाद येतो भाजीला, म्हणून 1 चमचा जिरं देखील टाकायचं. सगळं साहित्य टाकून घ्यायचं. सुरुवातीला हे साहित्य कोरडंच मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि मग थोडंसं किंचितसं पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपलं छान असं वाटण तयार झालेलं आहे. खूप पाणी टाकायचं नाही. भाजीचं वाटण तयार आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करणार आहोत. सर्वात प्रथम आपण फोडणी देऊन घेऊ आणि मग फोडणी दिल्यानंतर आपण पाटवडा बनवणार आहोत. तर या ठिकाणी एका कढईमध्ये आवडीप्रमाणे तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की किंचितसं जिरं टाकलेलं आहे. नंतर पाव चमचा हिंग टाकायचा आहे आणि तयार करून घेतलेलं वाटण टाकायचं आहे आणि वाटण परतवून घ्यायचं आहे. नंतर आता यामध्ये आपण एक लहान चमचा हळद, नंतर आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर आणि आवडीप्रमाणे काळा मसाला घालायचा आहे. आणि आता हे मसाला जो आहे हा तो छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. मसाल्याला चांगलं तेल सुटलं की तेव्हा समजायचा आपला मसाला छान परतला गेलेला आहे. तर या ठिकाणी तेल सुटेपर्यंत वाटण छान परतवून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणी मसाल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि हा मसाला पुन्हा आपल्याला ही जी ग्रेव्ही तयार झालेली आहे ही पुन्हा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. आणि तेल सुटल्यानंतर आता आपल्याला भाजीसाठी किती रस्सा पाहिजे, किती भाजी बनवायची त्या प्रमाणामध्ये पाणी टाकायचं आहे. तर जवळजवळ 4-5-6 लोकांसाठी भाजी बनवत आहे, तर मी त्याप्रमाणे पाणी टाकलेलं आहे आणि मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे.
आता ह्या फोडणीच्या पाण्याला उकळी येऊ द्यायची, कमी गॅस करून ठेवायचा. हे पाणी उकळतं तोपर्यंत आता आपण पाटवडे बनवणार आहोत. पाटवड्या बनवून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी पाटवड्या बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे बेसन पीठ. तर मी मीडियम आकाराची वाटी आहे, त्या वाटीने एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर लाल मिरची पावडर टाकायची आहे आवडीप्रमाणे. नंतर हळद टाकायची आहे एक लहान अर्धा चमचा किंवा पाव चमचा. हिंग टाकायचा आहे पाव चमचा आणि ओवा टाकायचा आहेत एक चमचा. ओव्यामुळे खूप छान चव येते पाटवडींना. तर या ठिकाणी ओवा टाकून घेतल्यानंतर आता 2 चमचे आपण तेल टाकणार आहोत. चमचा जो आहे तो आपण पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने 2 चमचे तेल टाकून घ्यायचं पिठामध्ये. आणि आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊ आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप पाणी लागत नाही, घट्ट पीठ भिजवावं लागतं पाटवडींचं. अगदी झटपट तयार होणारी भाजी आहे. भाजीला काही नसेल तर तुम्ही ही भाजी झटपट पद्धतीने तयार करू शकता. तर अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं, खूप पाणी लागत नाही, घट्ट पीठ भिजवायचं आणि एवढ्याशा पिठामध्ये भरपूर पाटवड्या तयार होतात. तर या ठिकाणी थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपण मळून घेतलेलं आहे पाटवडींचं. थोडंसं किंचितसं तेल लावून पुन्हा हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि आता समप्रमाणामध्ये याचे 3 गोळे केलेले आहेत मी. आणि आता पोळपाटावर आपण याची एक मोठी पारी लाटून घेणार आहोत आणि मग नंतर याच्या पाटोड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर आता पोळपाट आणि लाटण्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे पारी खाली चिपकणार नाही. आता छान अशी पारी लाटून घेऊया. लाटून घेतल्यानंतर छान चौकोनी अशा पाटोड्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. आता ही पारी तुमच्यावर आहे, तुम्हाला जाड हवी, मीडियम किंवा पातळ अशा पाटवडे जशा तुम्हाला आवडतील तशा तुम्ही पारी लाटायची आहे, मीडियम, जाड किंवा पातळ. मी या ठिकाणी मीडियम पारी लाटलेली आहे. मीडियम जर आपण पारी लाटली, पाटवड्या तयार केल्या तर त्या लवकर पण शिजतात आणि खायला पण अशा कच्च्या लागत नाही, शिजतात पण चांगल्या. म्हणून मीडियम आकाराची पारी लाटायची आणि मीडियम आकाराची पारी छान लाटून झाल्यानंतर अशा पद्धतीने चौकोनी आकारामध्ये मी सगळ्या पाटोड्या ज्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने सगळ्या तिन्ही पाऱ्या लाटून त्याच्या पाटोड्या तयार झालेल्या आहेत कापून. आता आपला जो भाजीचा रस्सा आहे तो याला पण उकळी आलेली आहे एका बाजूला. आपण हे सगळं करतो तोपर्यंत भाजी छान उकळायला सुरुवात होते. कमीच ठेवायचा गॅस. आणि आता सगळ्या पाटोड्या आपण रशामध्ये सोडून घेणार आहोत भाजीच्या आमटीमध्ये. आणि ह्या पाटोड्या छान अशा आता आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत.
मीडियम ते कमी गॅसवर पाटवड्या शिजवून घेऊया. अगदी छान पाटवड्यांचा रशामध्ये छान अर्क उतरतो आणि भाजी चवीला खूप छान लागते. आता जोपर्यंत पाटवड्या शिजतात तोपर्यंत ही भाजी उकळवून घ्यायची आहे. मीडियम ते कमी गॅसवर उकळवायची, म्हणजे तिचं तेल जे आहे ते जसंच तसं राहतं. आणि या ठिकाणी जवळजवळ बराच वेळ मी पाटवड्या ज्या आहेत त्या रशामध्ये उकळवून घेतलेल्या आहेत 5-7 मिनिट. थोडं मीठ कमी वाटलं म्हणून मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेतलं. तर आता या ठिकाणी गॅस कमी करायचा, कमी गॅसवर थोडीशी भाजी ठेवायची म्हणजे तिला छान अजून तेल सुटेल. आणि सगळ्यात शेवटी आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तर या ठिकाणी जवळजवळ भरपूर पाटवड्या शिजलेल्या आहेत, सगळ्याच पाटवड्या शिजलेल्या आहेत. छान अशी मस्त चविष्ट भाकरीबरोबर काला मोडून खाण्यासाठी भाजी आपली तयार झालेली आहे. काही भाजी नसेल किंवा रोज रोज तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची झटपट तयार होणारी भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. ही थोडी वेगळ्या पद्धतीने पाटवड्या बनवलेल्या आहेत, घेरूनसुद्धा पाटवड्या बनवल्या जातात आणि वेळ तुमच्याकडे कमी असेल तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही पाटवड्यांची भाजी बनवू शकता. वरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि या ठिकाणी आपली छान अशी भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.